बारा बारा दोन हजार चोवीस आणि माझे दोन्ही गुरु, त्यात आज माझे एक नाही पाटील गुरुजी पण मला भेटण्यासाठी, म्हणजे मीच त्यांना भेटण्यासाठी आलो आहे.
हो हो हो
महत्त्वाचं म्हणजे कराडमध्ये आलो आहे मी आणि आज त्यांचा भरपूर प्रवास झाला आहे, जवळजवळ सात आठशे किलोमीटरचा का नाही प्रवास झालेला आहे.
हो हो हो
आणि प्रवास करून जाता जाता का नाही भेट घेण्यासाठी आजची तारीखसुद्धा का नाही बारा बारा दोन हजार चोवीसच आलेली आहे आणि योग चांगला आलेला आहे.
बरोबर आहे. हां.
मला आज मी दर्शन दोघांचं पण घेतलेलं आहे आणि इतका आनंद समाधान झालेला आहे.
हो हो
पाडेमामांनी ज्या मला गोष्टी दिल्या होत्या त्यातून मी पण का नाही म्हणजे बऱ्यापैकी का नाही बाहेर निघालेलो आहे आणि मामाजींनी पण आशीर्वाद दिलेला आहे, त्यातून सुद्धा मी बाहेर निघालेलो आहे.
हो नमस् हो.
बऱ्याच गोष्टीतून का नाही बाहेर निघालो आहे. सगळ्यांचा आभार, ग्रुपमध्ये पण का नाही सगळ्यांना धन्यवाद.
बंद करू नका. बघा, मी बळीराम पाडे, आपले एक दोन चॅनल आहेत, घरचा वैद्य आणि घरचा तंत्र. जगदीशला मी दीड वर्षाखाली एक वचन दिलं होतं, ती वचन माझं आज पूर्ण झालं आणि अजून दीड वर्षानं ह्याचा निमा बोजा काढायचा आहे, ती पण पूर्ण होणार आहे. आज त्यानं झाल्यानंतर आपलं काम झालं, मला आज दुपारी झालं, मला कळालं, सूचना आली. ही म्हणते ते घेऊन चला त्याला तिकडं, पण म्हणलं त्याला घ्यायचं नाही, त्याचं काम आहे, आज दुपारी काम होणार आहे. जगदीश, किती वाजता काम झालं ते?
आज दुपारी झालेलं आहे, म्हणजे तसं कालच काम झालेलं आहे, पण आज.
दुपार काल काम झालं, पण आज दुपारी त्याच्या अंगावरचा बोजा निघाल्यासारखं झालं, काचेन जसा साफ करतो तसं. त्याच्यामुळं अंधार जरी पडला तर मला थोडं भेटू. ही जगदीश माझा चेला, ही आपले गुरुबंधू मुंबईचे पाटील, ही मामाजी अग्रवाल पिंपरी चिंचवड, असं फिरत फिरत चाललेलं आहे. हे अशी म्हणजे एक संग्रहणी आणि माहिती राहावी, आजची तारीख बी चांगली आहे, त्याच्यासाठी एक व्हिडिओ काढतोय, संग्रहणीत राहावा म्हणून. कुठेतरी बाबा ही गुगलवर अगर कुठेतरी ही इतिहास राहणार आहे असा म्हणून कुठेतरी आपलं आठवण म्हणून एक आपलं चलत चलत व्हिडिओ काढताय. आणि मला पण आनंद झाला काय काय गोष्टीचा. मी माझ्या जे चेले असतील, माझं काय शिकविणार असतील, ह्याच्यावर मी लेकरासारखं प्रेम करतो, माझ्या अंतःकरणातून प्रेम करतो, त्याला आशीर्वाद देतो, काय असेल ती माझी इथे देतो. आमच्या गावात कार्तिक स्वामींच्या हाताने एक मंदिराची स्थापना झालेली आहे, मारुती मंदिराची. मी मारुतीचा भक्त आहे. त्याच पाय काही गोष्टी आपल्या चालल्यात अशा चांगल्या मार्गाने, जे पुण्याच्या अगर कशा म्हणतात त्या वाटतील तशा, कारण आम्हाला एवढं बोलता येत नाही, शिक्षण कमी असल्यामुळं भाषण फसतंय, तशी गोष्ट आहे. सहज आपलं शेतकरी माणसासारखं काम आहे. नमस्कार मंडळी, परत भेटू आपण लवकरच अजून दुसऱ्या व्हिडिओमध्ये. राम राम.
आणि जगदीशला आमच्या सर्वांतर्फे खूप खूप आशीर्वाद आणि पुढं याने असंच असंच करत राहावं.
हां, जगदीशला आशीर्वाद तर दिलेलाच आहे, जगदीशचा आशीर्वाद आहे, त्याचं काय नाही.
आजच्या ता आजच्या तारखेनुसार एक डझ ह्या एक डझन एक डझन अधिक दोन डझन हे असा प्रकार झालेला आहे मित्रांनो.
हो, आजच्या <laughs> ये <laughs> असा प्रकार झाला इथं तारखेमुळे.
धन्यवाद.
धन्यवाद.
ओम साईराम.
ओम साईराम.